shree swami samrth. नमस्कार मित्रांनो, दररोज एकशे आठ वेळा नामजप केल्याने होणारे अद्भुत फायदे. नंबर एक आहे, दररोज एकशे आठ वेळा नामजप केल्याने मन शांत होते, तणाव, चिंता आणि अस्थिरता कमी होऊन आत्मिक शांतीचा अनुभव येतो. नियमित जपाने मनाची एकाग्रता वाढते, ज्यामुळे जीवनात सकारात्मकता निर्माण होते. नंबर दोन आहे, एकशे आठ हा पवित्र अंक आहे, जो वेदांमध्ये आणि आध्यात्मिक ग्रंथांमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या जपाने आत्मा आणि परमात्मा यांच्यातील संबंध अधिक दृढ होतो. नामजप आपल्याला आध्यात्मिक मार्गावर पुढे नेतो. नंबर तीन आहे, दररोज एकशे आठ वेळा नामजपाने शरीरात आणि मनात सकारात्मकता ऊर्जा संचारते. या ऊर्जेमुळे व्यक्तीचा उत्साह आणि नवीन चैतन्य निर्माण होते. जपामुळे घरातही सकारात्मक वातावरण तयार होते. नंबर चार आहे, नियमित एकशे आठ वेळा नामजप केल्याने आपली नकारात्मक कर्मे हळूहळू नष्ट होतात. जपामुळे मनाची वासना आणि लोभ यांचा नाश होतो, त्यामुळे पापांपासून मुक्त होण्याची भावना निर्माण होते. नंबर पाच आहे, एकशे आठ वेळेस नामजप नियमित केल्याने व्यक्तीची इच्छाशक्ती आणि मनोबल प्रबळ होते. अडचणींचा सामना करण्याची ताकद मिळते आणि जीवनातील उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मानसिक स्थैर्य लाभते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.